This is Channels Television's breaking news.
भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरात अवकाळी पावसाची जोरदार हजेरी. भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरामध्ये अवकाळी पावसाने आज जोरदार हजेरी लावली आहे. जळगाव जिल्ह्याचे सध्या बेचाळीस अंश सेल्सिअस इतके तापमान असल्याने नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत आहे. उकाड्याने नागरिक हैराण झाले आहेत. अशातच आज भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे काही प्रमाणात नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.